विविध पक्षामध्ये काम करीत असलो तरी गावच्या विकासासाठी गटतट सोडून सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर solapur जिल्ह्याच्या विकासासाठी, भवितव्यासाठी, समाजकारणासाठी मोहिते पाटील परिवार आणि शिवरत्नला पुढील काळात तरुण कार्यकर्त्यांनी साथ देण्याचे भावनिक आवाहन भाजपाचे चिटणीस प्रकाश चोपडे यांनी होळी येथील विविध क्षेत्रात निवड झालेल्या यशस्वीतांचा सत्कार करताना केले. सागर कांबळे, रमेश चोपडे, शहाजी चोपडे, सज्जन शिंगाडे, गणेश कांबळे, शुभम करंडे, सूरजकुमार चोपडे, पंकज कांबळे, नामदेव चोपडे, कुंदन वजाळे यावरील सर्वांची विविध क्षेत्रात पक्षात शाळा व्यवस्थापन समितीवर निवड झाल्याबद्दल होळे ग्रामस्थांच्या वतीने व भाजपाच्या आणि पंचायत राज्य ग्रामीण विकासच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुधीर तात्या पाटील, माजी सरपंच ठेंगल कृष्णा शिंगाडे, बाळू चोपडे, अण्णा क्षीरसागर, औदुंबर पाटील, ज्योतिराम चोपडे, मुन्ना शिरतोडे, दयानंद वजाळे, रिपाईचे तानाजी कांबळे हे उपस्थित होते. विविध पक्ष पदाधिकारी सत्कार समारंभ पार पडल्यानंतर भारतीय जनता पार्टी चिटणीस प्रकाश चोपडे यांनी वरीलप्रमाणे आवाहन केले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.